उपवासामध्ये आपण अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ बनवतो, पण जर तुम्हाला तेच तेच पदार्थ खाण्याचा कंटाळा आला असेल तर तुम्ही एकदा माझ्या या पद्धतीने स्वादिष्ट अशी ओल्या नारळाची खीर बनवा. उपवासासाठी आपण नेहमी साबुदाण्याची खीर बनवतो, पण तुम्ही कधी स्वादिष्ट अशी ओल्या नारळाची खीर बनवली आहे का? जर नसेल बनवली तर एकदा तुम्ही माझ्या या पद्धतीने ओल्या नारळाची खीर नक्की बनवा. खमंग अशी ओल्या नारळाची खीर खायला अगदीच भन्नाट लागते. अगदी उपवासालाच काय, उपवास नसतानाही तुम्ही कधीही खीर बनवून खाल, मी खात्री देऊन सांगते. चला तर मंडळी, आज आपण ओल्या नारळाची खीर अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया. खमंग अशी ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी इथे आपण एक नारळ घेतले. नारळ फोडून त्यातील सर्व खोबरे काढून घेतले. ओले खोबरे काढल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचं, ओल्या नारळाचा जो काळपट भाग आहे तो एखाद्या सुरीच्या मदतीने काढून घ्यायचा. आपली ओल्या नारळाची खीर अगदी छान पांढरी शुभ्र व्हावी यासाठी आपल्याला खोबऱ्याचा सर्व काळपट भाग काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने खोबऱ्याचा सर्व काळपट भाग काढून टाकल्यानंतर आपल्याला चाकूच्या सहाय्याने खोबरे बारीक कापून घ्यायचे आहे. तुम्हाला जर खिरीमध्ये खोबरे जाडसर हवे असेल तर तुम्ही खोबरे किसणीनेही किसून घेऊ शकता. इथे मी खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले व अशा पद्धतीने पाणी न घालता थोडे जाडसर दळून घेतले. ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी इथे मी दीड लिटर दूध घेतले आहे. दुधाला छान उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची. दूध आपल्याला कमी गॅसवर अशा पद्धतीने उकळून घ्यायचे आहे. दीड लिटर दुधाचे सव्वा लिटर दूध होईपर्यंत हे दूध आपल्याला कमी गॅसवर उकळून घ्यायचे आहे. आपले दूध छान उकळले आहे. लगेचच यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले ओले नारळ घालायचे. त्याचबरोबर यामध्ये एक वाटी मिल्क पावडर घालायची. इथे आपण दहा रुपये किमतीचे तीन पॅकेट मिल्क पावडर यामध्ये घातले आहे. ओले नारळ आणि दूध पावडर घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एकसारखे एकजीव करून घ्यायचे आहे. अगदी कमी गॅसवर अगदी खमंग असे दूध आपल्याला उकळून घ्यायचे आहे. दूध उकळत असताना यामध्ये आपण दीड वाटी साखर घातली. तुम्हाला जितकी गोड खीर आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स घातले आहे. काजू, बदाम, पिस्ता थोडे थोडे बारीक करून यामध्ये मी घातले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अगदी तुम्हाला जेवढे ड्रायफ्रूट्स यामध्ये हवे असतील तेवढे तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर तीन ते चार चमचे साजूक तूप यामध्ये घातले.
सर्व साहित्य आपल्याला अगदी अशा पद्धतीने एकसारखे हलवत राहायचे आहे. आपल्या खिरीला आणखी छान सुगंध येण्यासाठी यामध्ये मी दोन इलायची बारीक करून यामध्ये घातली. ड्रायफ्रूट्स आणि इलायची पावडर घालतानाचा माझा व्हिडिओ शूट नाही झाला. हे सर्व साहित्य घातल्यानंतर खीर आपल्याला अशा प्रकारे एकजीव करून घ्यायची आहे. मंडळी, खीर चवीला इतकी भारी लागते की तुम्ही कधीही केव्हाही ही खीर बनवून खाल, मी खात्री देऊन सांगते. स्वादिष्ट अशी ओल्या नारळाची खीर जर तुम्ही उपवासाला बनवली तर उपवास न धरणारे सुद्धा उपवास धरतील, मी खात्री देऊन सांगते. आपल्या खिरीला आणखी छान रंग आणि चव येण्यासाठी इथे मी थोडे केशर दुधामध्ये भिजत घातले होते, ते यामध्ये घातले. तुम्ही पाहू शकता आपली खीर छान दाटसर झाली आहे. आपल्या खिरीला रंगही छान आला आहे. अगदी एकसारखी बासुंदीसारखी घट्टसर अशी आपली खीर तयार झाली आहे. मंडळी, आषाढी एकादशी संपली की श्रावण महिना सुरू होतो आणि त्यानंतर लगेच नवरात्र येतात. एका पाठोपाठ असे उपवास आले की आपल्याला प्रत्येक वेळेला उपवासासाठी काहीतरी वेगळे बनवावेच लागते. तेव्हा या श्रावण महिन्यामध्ये खमंग अशी ओल्या नारळाची खीर तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवा. तेव्हा मी अगदी खात्री देऊन सांगते की बासुंदीपेक्षाही जास्त भारी लागणारी ही खीर तुमच्या घरातील सर्व व्यक्तींना नक्कीच आवडेल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण तुम्हाला हीच खीर बनव असा हट्ट धरतील. मंडळी, तुम्हाला ही ओल्या नारळाची उपवासाची खीर कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी झटपट आणि खूपच स्पेशल अशी ही ओल्या नारळाची खीर तुम्ही एकदा माझ्या या पद्धतीने नक्की बनवा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.